हदगाव-बाळापूर मुख्य रस्त्यावर खड्डे पडल्याने अपघाताच्या प्रमाणात वाढ, सार्वजनिक बांधकाम व गुत्तेदाराचे दुर्लक्ष. नांदेड जिल्ह्यातील हदगाव-बाळापूर मुख्य मार्गावरील रुई ते निवघा बाजार व चक्री रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून यामुळे या रस्त्याची दुरवस्था झाली आहे. यातून मार्ग काढताना वाहन चालकांना कसरत करावी लागत आहे. तसेच या खड्ड्यांमुळे वाहनांचा वेग मंदावल्याने वाहतूक कोंडी होत आहे. हदगाव-बाळापूर हा रस्ता मुख्य नांदेड हिंगोली महामार्गाला जोडत असल्याने या मार्गावर वाहनांची मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. मात्र या मार्गावरील खड्ड्यामुळे वाहन चालकांना कसरत करावी लागत आहे. हदगावहून बाळापूरच्या दिशेने येताना रुईच्या समोरील कयाधू नदीवरील पूल ओलांडल्यानंतरच्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. तसेच निवघा बाजारसमोरील सरकारी विहिरीलगत रस्त्याच्या दोन्ही बाजूने मोठाले खड्डे पडले असल्यामुळे निवघा बाजाराला पाणी पुरवठा करणारी मुख्य पाईपलाईन फुटून त्यामध्ये पाईपलाईनच्या गळतीचे पाणी साचल्याने त्या खड्ड्यात रात्रीच्या वेळी वाहने आदळून अपघात होत आहेत. तर दिवसा या ठिकाणी वाहनांचा वेग मंदावल्याने वाहतूक कोंडी नेहमीची झाली आहे. तसेच निवघा बाजार स्मशानभूमीपुढील रस्त्यावरील नुकत्याच बांधलेल्या पुलाची देखील दुरावस्था झाली आहे. त्यावर संबंधित गुत्तेदाराने थातुरमातुर मुरूम टाकून डागडुजी केली असल्याने बऱ्याच दुचाकीस्वारांचा या मुरुमावर दुचाकी स्लिप होऊन यामध्ये वाहन चालक जखमी झाल्याच्याही घटना घडल्या आहेत. परंतु सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी व संबंधित गुत्तेदार मात्र अद्यापही या रस्त्याकडे लक्ष देण्यास तयार नाहीत. या रस्त्याची खड्ड्यामुळे दुरावस्था होऊन दररोज छोटे मोठे अपघात होत असल्याच्या घटना घडत आहेत. परंतु तालुक्याच्या ठिकाणी असलेल्या सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी व कर्मचारी अजूनही कुंभकर्ण झोपेत आहेत. तरी हदगाव हिमायतनगर विधानसभेचे नवनिर्वाचित आमदार बाबूराव कदम वाहनधारकांच्या या गंभीर समस्येकडे लक्ष देऊन कुंभकर्ण झोपेत असलेल्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना जाग आणून संबंधित गुत्तेदारांकडून या रस्त्याची तातडीने दुरुस्ती करून देऊन वाहनधारकांची होत असलेली हेळसांड थांबवतील का, याकडे वाहनधारकांचे लक्ष लागले आहे.